1970चा काळ काही लोकांना माहिती असेल किंवा काही लोकांनी तो अनुभवला असेल, पण या काळामध्ये चित्रपट या क्षेत्राची क्रेज एवढी मोठी होती की अगदी गावखेड्यामध्ये सुद्धा वर्षातून एक 4-5 चित्रपट बाहेरून आणले जात. खरं तर ते मोठ्या पडद्यावर प्रोजेक्टरच्या माध्यमातून दाखवलं जात आणि ज्या दिवशी हा पिक्चर दाखवला जाई त्या दिवशी गावातील सर्व लोक त्या चित्रपट बघण्यासाठी गर्दी करत. गावातील काही हौशी लोकं असायची ती तालुक्याच्या गावी जाऊन चित्रपट बघायचे आणि गावात येऊन सांगायची त्या चित्रपटाबद्दलची माहिती, स्टोऱ्या, गमती जमती. चित्रपट बघायला गेल्यानंतर सुद्धा अनेक लोकांच्या, ज्यांनी पहिल्यांदा चित्रपट जे बघायला गेले त्यांच्या झालेल्या गमती जमती किंवा त्यांना झालेले भास आभास याचीसुद्धा चर्चा, किस्से आपल्याला आजही आपण जर जुन्या लोकांच्या जर बसलो तर विनोदी किस्से त्या काळातले आपल्याला ऐकायला मिळतात. त्यावर आपण कधीतरी नंतर खरंच मी बोलणार आहे, फार विनोदी किस्से आहेत ते. पण आज मी बोलणार आहे की ज्या काळामध्ये चित्रपट बघणं किंवा चित्रपट बघायला मिळणं हीच दुर्मिळ गोष्ट आहे, त्या काळामध्ये एखाद्या कालच पाहिलेल्या चित्रपटातील एखादा हिरो जर आपल्याला आपल्या गावच्या कुस्तीच्या फडाला आला भेट द्यायला आणि त्यानं जर त्या कुस्तीच्या मैदानात तो आल्यानंतर जर असं अनाऊन्समेंट झाली की धरतीची लेकरं या चित्रपटातील पैलवान अमृता मगर याची भूमिका केलेले सावर्डे गावचे सुपुत्र संभाजीराव सावर्डेकर तात्या हे या आपल्या गावच्या कुस्ती मैदानाला उपस्थित राहिलेले आहेत, असं जर त्या निवेदकानं जर अनाऊन्समेंट केली तर अक्षरशः संभाजीराव सावर्डेकर उर्फ धरतीची लेकरं या चित्रपटातील अमृता मगर याला पाहण्यासाठी सगळ्या लोकांच्या नजरा ह्या त्या माईच्या दिशेने वळत आणि लोक त्या गर्दीमध्ये म्हणजे हुडकायची की कुठं आहेत पैलवान अमृता मगर, कुठं आहेत संभाजीराव सावर्डेकर. असा काळ ज्या मल्लाच्या वाट्याला आला ते सुप्रसिद्ध मल्ल, ऑल इंडिया चॅम्पियन संभाजीराव तात्या सावर्डेकर यांचं गेल्याच आठवड्यात निधन झालं. खरं तर अलीकडच्या काळामध्ये म्हणजे ते ह्या चित्रपट क्षेत्रामध्ये त्यांनी खरं तर एकाच चित्रपटात काम केलं, धरतीची लेकरं या चित्रपटामध्ये. कादंबरीकार रवा दिघे यांच्या पडरे पाण्या या गाजलेल्या कादंबरीवर आधारित तो चित्रपट आहे. या चित्रपटातलं जे पटकथा आहे ती गडी माडगुळकर यांनी लिहिली आहे. त्यातलं जे गाणी आहेत ती आशा भोसले यांनी गायलेली आहेत. दत्ता डावजेकर यांनी त्या गाण्याला संगीत दिलेलं आहे आणि त्या काळचे थोर अभिनेते निळू फुले, चंद्रकांत आणि दुर्गा खोटे यांच्या समवेत संभाजीराव तात्या यांना काम करण्याची संधी मिळाली आणि त्यांनी त्या चित्रपटामध्ये पैलवान अमृता मगर यांची भूमिका केलेली आहे आणि त्यांच्यावर एक गाणंसुद्धा चित्रित झालेलं आहे की जे गाणं त्या काळामध्ये खूप गाजलं होतं किंवा स्पीकरवर किंवा कुठं कार्यक्रम असला आणि जर स्पीकर जर चालू झाला त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तर ते गाणं वाजवलं जात असे. आणि त्या चित्रपटाची खरं तर एक 5-10 वर्ष ग्रामीण भागामध्ये खूप क्रेज होती, कारण त्यावेळी नवीन चित्रपट फारसे निघायचे नाहीत, त्यामुळं जुने चित्रपट जे उपलब्ध होतील ते पुन्हा पुन्हा दाखवले जात असत आणि त्यातल्या स्टोऱ्या लोकांना पाठ होत असत आणि त्यातले हिरो, त्यातल्या हिरोईन, त्यातले प्रसंग याच्यावर खरं तर चौकात जर लोक बसली तर त्याच्यावर गप्पा गोष्टी रंगत असत. असा तो एक काळ होता आणि त्याच काळाचे संभाजीराव सावर्डेकर हे हिरो होते. त्यांनी एकच चित्रपटामध्ये काम केलं, ते इतकं चांगलं काम झालं की त्यांना निळू फुले यांनी पुण्याला चल किंवा मुंबईला चल, तुला अजून चांगले चित्रपट मिळवून देतो आणि एक चित्रपट म्हणून कलावंत म्हणून तुझी कारकीर्द चांगली घडेल असं त्यांना विनंती केली. मात्र संभाजीराव तात्यांनी त्या निळू फुले यांना नकार दिला आणि त्यांनी सांगितलं की आमचं घराणं हे कुस्तीचं आहे, कुस्ती घराचं घराणं आहे, त्यामुळे मी आयुष्यभर फक्त कुस्तीच करणार असं म्हणून त्यांनी निळू फुले यांनासुद्धा नकार दिला होता.